नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
आज स्पंदन प्रि प्रायमरी इंग्लिश स्कूल, मुगावपाटी येथील शाळेत बाल आनंद मेळावा व खरी कमाई हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी दैनिक एकमतचे पत्रकार राजाभाऊ सोनी, शरद पाटील व गीतेश माने यांनी खरी कमाईचे महत्त्व आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना सांगितले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक ठाकूर सर, Marathwada 24 तासचे पत्रकार चंद्रकांत पाटील, गौरगावचे सरपंच प्रतिनिधी विठ्ठल टोकले, अमोल सावंत, शेषराव भोजने, बाबुराव स्वामी, नामदेव कदम, राम कोळेकर, प्रवीण स्वामी, दिगंबर शिंदे, सूर्यवंशी मनोज, शब्बीर शेख, युसुफ शेख, विष्णू पोसे, निटुरे JV madam, Niture AS madam, Kawale madam, Shinde madam उपस्थित होते.
आणि व्यवहारिक ज्ञान मिळणं हा पण आहे. हे या कार्यक्रमातून आपल्याला सांगायचे आहे. चिमुकले जे आहेत आपले, आज त्यांनी वेगवेगळे स्टॉल उभा केलेले आहेत इथं. तर त्यांना या कार्यक्रमातून त्यांना आणि बाकीच्यांना हे सांगायचे की बाबा, शिक्षणामुळं आपल्या
नक्कीच आहे, एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे बरं का. आता मग ह्या भागातल्या तर प्रत्येक शाळेत मला बोलू विचारतात, कारण चार शब्द बोलतो मी आणि बातमी बी येते. म्हणून मला <laughs> बाकीचे आमचे सरपंच बोलत नाही, चेअरमन बोलत नाही, ते बहुलाच बोलावं म्हणतात. त्यामुळं नक्कीच अतिशय या मला या प्रसंगी येऊन आनंद वाटला. जास्त वेळ घेणार नाही, कारण लहान लहान या बालगोपाळांना त्रास होणार आहे. वेळ घ्यायचं म्हणल्यावर आपल्याला.
या कार्यक्रमामागचा हेतू असा आहे की केवळ शिक्षण हे नोकरीसाठी शिक्षण असं नाही, तरी काळानुसार या लहान चिमुकल्यांना आपला व्यावसायिक उपक्रम, आपला सामाजिक उपक्रम कशा पद्धतीनं समाजात करता यावा याचंही शिक्षण याच शाळेतून मिळावं या हेतूने ठेवलेला हा कार्यक्रम आहे. त्यामुळं या